मुख्यमंत्री तर 100% महायुतीचाच होणार.
महायुतीचा कुठला? महायुतीमध्ये लयच करतात, दादा पण म्हणतात मला व्हायचंय.
महायुतीमध्ये तर बघा, केंद्रामध्ये सरकार भाजपाचे, ते राज्यात पण भाजपाचे दिले तर विकास होईल.
बरोबर.
100% देवेंद्र फडणवीसच होते.
नाही, गडकरी साहेब आले तर गडकरी साहेबाचं तर सगळंच काम नंबर एकच आहे. गडकरी साहेबाला दिल्यावर तर आणखी लई चांगलं होईल.
मान्य आहे, नावं बरोबर आहेत, नावाचं काहीच वांधा नाहीये, पण जेवढं maharashtraला शिवसेनेची गरज आहे तेवढी या काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची गरज नाही आहे आपल्याला.
नाही, एक सांगणार, दोन सांगतो.
हा, सांगा सांगा.
हा, उद्धव साहेब आणि शिंदे साहेब.
शिंदे साहेब म्हणजे काही झाले तरी शिवसेनेला सोडायचं नाही.
हा, बस.
धोका असला तर सगळ्यात सुखी जर जगामध्ये जर मुस्लिम समाज असेल तर सुखी फक्त भारतातच आहे. बाकी देशात जाऊन बघा कुठं काय.
बरं.
पब्लिक तर म्हणते त्या वेळेस तर ट्रेनच नव्हती.
हा.
हा, तर मग स्टेशन कुठून आलं तिथं?
हा.
आणि मग चहा कुठे विकला?
तुमचं सरकार नाव कुठले कुठले असतात मुख्यमंत्री पदाला? नाव कुठले कुठले असतील?
शिंदे साहेब असतील. शिंदे साहेब होते.
फक्त
सगळे चोर आहेत.
सगळे चोर आहेत असं का बरं?
परत काय सगळे मिळून एकच व्हायलेत.
नाही तर तुम्ही हा पोहे बनवता का?
कोणालाही मतदान द्या, सगळं एकच. हा,
तेलाचे भाव वाढलेत, शेंगदाण्याचे भाव वाढलेत, मग हा कुणाचं सरकार आल्यानंतर होईल कमी दर?
सगळेच वाढलं, ते तर वाढणार झालं. हे वाढू द्या, काही कमी होणारच कधी नव्हे,
हा बरं. हा
कधीच कमी होणार नाही. एकदा वर किंमत वाढलेली कमी झालेली बघितली का तुम्ही?
बरं. मुख्यमंत्री कोण झाला पाहिजे मग?
नाही, कोणताही जरी झाला तर आम्हाला काय फरक पडणार नाही.
चहावाला पंतप्रधान म्हणतोय, उद्या पोहेवाला मुख्यमंत्री होईल.
नाही नाही, आम्हाला तसं नाही, आम्ही हेच करणार, आमचं तसं काही हे नाही.
का बरं?
पोह्याला मुख्यमंत्री बिंत्री काही नाही असं. चहावाला झाला पंतप्रधान, ते आपण माहित नाही चहा करत होते की नाही ते. हो, काय बाब, पब्लिक तर म्हणते त्या वेळेस तर ट्रेनच नव्हती.
खरंय का खोटं आहे ते? बरं. हा
हा, तर मग स्टेशन कुठून आलं तिथं?
हा
आणि मग चहा कुठे विकला? हा, असं म्हणतात, वाचलं मी.
मग ते बरं, म्हणजे चहावालेच काय ना काहीतरी म्हणतात, मुख्यमंत्री चहावाले म्हणतात, पंतप्रधान चहावाले म्हणतात, असं कधी ऐकलंय का?
हो, मग आता आता नाही तर काय, आटवालेच आहेत की शिंदे साहेब आमचे.
पोहे विकणारा काहीतरी म्हटलाय मोठा, ऐकलंय का कधी? बरं. हा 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 बघा, नाही नाही म्हणता म्हणता तुम्ही म्हटलंच की शेवटी ऑटोवाले.
हा, मुख्यमंत्री झालेत. हो हो, नाही आहेत ना.
हा
मग सगळं कोणी ना कोणी काहीतरी पहिलं काम करत असतेत ना.
हा बरं, ओके.
हा, मग
मग ते ऑटो पण त्यांनी खरोखरीच चालवली की नाही चालवली आहे?
चालवलेली आहे.
बरं.
हा, ते तेवढं कशाला हो, आमचे शंकरराव चव्हाण मुनीम होते.
हम्म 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 हम्म
हा, तर मोंढ्यामध्ये ते बी गृहमंत्री राहिले देशाचे.
बरं. एकनाथ शिंदेबाबत काय सांगाल? आता झाले मुख्यमंत्री.
हा, ते दलबदलू माणूस आहे, त्याच्या विरोधात आपण काही बोलणार नाही.
हा बर. हा
त्यानं भलेही चांगले कामं केले आहेत, एक दोन लाडकी बहीण योजना वगैरे काढून त्या लाडकी बहिणीचा योजनेचा लाभ आम्ही आता पुढल्या लाडक्या बहिणीला देऊ. 3-3 हजार रुपये प्रति महिना आमची सरकार आल्याच्या बाद त्यांना भेटून जाईल.
चार चार टाकू आम्ही. बरं.
मुख्यमंत्री तर 100% महायुतीचाच होणार.
महायुतीचा कुठला? महायुतीमध्ये लयच का दादा पण म्हणतात मला व्हायचंय.
महायुतीमध्ये तर बघा, केंद्रामध्ये सरकार भाजपाचे, ते राज्यात पण भाजपाचे दिले तर विकास होईल.
हा, बरोबर.
100% देवेंद्र फडणवीसच होतील.
इथं आम्ही 3-4 जण होते त्यांच्याशी बोललो, ते म्हणले मुख्यमंत्री झाला तर शिंदेच होते,
राजू भाऊ कोणीकडे गेले?
हा,
मुख्यमंत्री झाला महायुतीचा तर शिंदेचाच होईल.
शिंदेचा होईल.
हा
हो, शिंदे किंवा महायुतीचाच होईल. शिंदे होतील किंवा फडणवीस होतील.
हा, पण तुम्ही म्हणता फडणवीस होतील तुम्ही म्हणताय, पण सध्या काय?
हो, फडणवीस होतील. सध्या केंद्रात सरकार भाजपाची आहे म्हणून मी त्या हिशोबाने म्हणलो, पण महायुतीचीच होणार.
हा हा, समजा महाविकास आघाडीचं सरकार आलं समजा, तर पर्याय आहेत अजून बरेचसे आपल्याकडे, बरोबर की नाही?
आहेत ना
काँग्रेसकडनं आहेत, शरद पवारांकडनं आहेत, मग काय वाटतंय कुणाला केलं पाहिजे?
पर्याय? पर्याय कोणतेच तुमचे माघार होणार नाही. जे योजना चालू आहे सगळ्या योजना तशाच राहतील, बंद कोणी काही करणार नाही.
हा, नाही नाही, मुख्यमंत्री कोण झाला पाहिजे असं म्हणतोय?
मुख्यमंत्री तर आमचे uddhav thackeray साहेब.
उद्धव ठाकरे साहेब. पण आता त्यांना केलं होतं, पण त्याशी लोक म्हणत होते की ते घरात, हा हा, ते असं म्हणत होते, ते कुणी असतील, पण भाजपकडनं असं बोललं जात होतं की uddhav thackeray घरात बसून चालवतात सरकार.
लोक नाही ब्राह्मण म्हणत होते. अहो मला सांगा, कोरोनामध्ये तुम्ही काय केलं?
किती खरं होतं त्यात?
घरातच होत्या की नव्हत्या? मग घरात बसून सरकार चालवणं काय मजाक आहे? त्या टायमाला मग घरातच बसावं लागलं असतं.
त्यावेळेस जसं देवेंद्र फडणवीसनी माघार घेतली, स्वतः त्याग दिला आणि शिंदे सरकारला, शिंदे साहेबाला मुख्यमंत्री पद दिलं, तसं ते पण शिंदे साहेब पण देऊ शकतील ना.
बरं, हा बरं, हा त्याग चाललंय सध्या त्या.
महायुती ऍडजस्टमेंटची पार्टी आहे, घराणेशाहीची सत्ता स्थापनेची नाही. त्यानुसार करतील ना ते दोघं पण.
पण आता तुम्ही म्हणताय देवेंद्र फडणवीस यांना संधी दिली पाहिजे, तसं मग त्या देवेंद्र फडणवीसांनी पण केला पाहिजे.
केला होता ना.
कारण नाही नाही नाही, अजितदादा आता आलेले आहेत, बरोबर की नाही? दोघं तर आता झाले, अजितदादांना जर संधी दिली तर काय वाटेल तुम्हाला?
हो हो, अजितदादाला पण देऊ शकतील.
बरं, तिघांपैकी कोण आहे चांगला?
महायुतीमध्ये कोणाला देऊ शकतील?
अजितदादा चांगले, देवाभाऊ चांगले किंवा शिंदे चांगले?
युतीचं सरकार म्हणजे तिघं पण करायचं ना.
नाही नाही, तिघं करायला तुम्हाला काय वाटतंय?
माझ्या मते फडणवीस करतील.
दादांना पण आपण विचारू. हा,
फडणवीस साहेब व्हायला पाहिजे.
पण आता हिंदुत्ववादाचं ते म्हणतात आम्ही चेहरा, मग मुस्लिम लोक त्यांना मतदान करतील का?
हाँ नहीं करते ना सर.
बरं,
हाँ, वर्क जो करता है काम तो उसको वोट बरोबर देंगे हम.
हा हा,
कोई भी रहने दो, हिंदू रहने दो, मुस्लिम रहने दो, जो काम करता है तो उसको देंगे ना.
बरं, अच्छा
अब मुस्लिम रहेगा उन्हें काम नहीं करेंगे तो हिंदू मुस्लिम इसमें थोड़ी रहेगा, ये जातिवाद हो जाएगा. जातिवाद का मसला नहीं है, बिल्कुल देंगे हम eknath shinde के लिए.
अच्छा, हा, पण महाविकास आघाडीकडनं कोण कोण आहे?
महाविकास आघाडीकडून पण चांगले चेहरे आहेत.
कुठले कुठले?
sharad pawar, दुसरं तुमचे नाना पटोले,
बरं, नाना पटोले, हा,
आणि उद्धव साहेब, स्वतः उद्धव साहेब.
उद्धव साहेबांकडनं उद्धव साहेब, उद्धव साहेब की राऊत?
हा नाही, स्वतः उद्धव साहेब बघायला आवडेल चांगलं, डबल एक वेळेस मुख्यमंत्री व्हायला चांगलं वाटेल आम्हाला.
उद्धव साहेब की राऊत? बरं, अच्छा अच्छा, बरं, हा बरं.
उद्धव साहेब ठाकरे.
उद्धव साहेब ठाकरे पक्ष आवडतो आणि यांचा पक्ष नाही आवडत शिंदे साहेबांचा,
हा बस. हो, याचा पक्ष नाही आवडत. नाही आम्हाला शिंदे
मला बी एक
का बरं?
नाही आवडत.
आवडते खरं सांगायला काय, आजच्या डेटमध्ये असं वातावरण चालू आहे, जे बटिंग बटेंगे तो कटेंगे असंच वातावरण आहे बघा. खरं सांगायला काय, हे हाय झेंडा शिवसेनाचा, maharashtra चा शिवसेना.
नाही नाही नाही, योगी आदित्यनाथ हे म्हटले होते बटेंगे तो कटेंगे.
ते बटेंगे तो कटेंगे तिकडं हा ओके मध्ये आहे ते.
हा हा.
आता कसं आहे भाई, आलेल्या पिढीमध्ये अगर काँग्रेसची सत्ता अगर मोठे मोठ्या मध्ये येत असेल तेच आहे, बटेंगे तो कटेंगे होणारच आहे ते काय काही दिवसांना.
आता हे सगळी नावं तुम्ही सांगितले, त्यापैकी एकच नाव सांगायचं म्हटलं तुम्हाला जे आवडतंय ते कुठलं सांगाल?
नाही, तसं आवडतं म्हणलं तर नाही, एक सांगणार, दोन सांगतो.
हा, सांगा तुम्ही.
हा, उद्धव साहेब आणि शिंदे साहेब.
शिंदे साहेब म्हणजे काही झाले तरी शिवसेनेला सोडायचं नाही, असं का बरं?
हा बस. नाही, त्याचा विकास आहे ना भरपूर.
बरं.
नांदेड जिल्ह्यामध्ये रोड वगैरे भरपूर केले त्यांनी.
हा, दोन सांगितलं, दोघांपैकी एक सांगा, आधी कोण आणि मग कोण? उद्धव साहेब आधी की शिंदे साहेब आधी?
नाही, आता ते तर शेवटी उद्धव साहेबालाच पहिली पसंती राहील ना.
तुम्ही देणार आहे पहिली पसंत.
हा.
मग एवढी सगळी जर कामं केलेली आहेत असं तुम्ही म्हणताय भाजपनं, मग लोकसभेला काय नेमकं झालं?
लोकसभेचं तुम्ही जे म्हणताय ना, काही जणांनी त्याचा निगेटिव्ह प्रचार केला, काही जणी म्हणले की भाई आरक्षणाचा मुद्दा घेतला, या समाजाला आरक्षण, त्या समाजाला आरक्षण.
कसा कसा केला?
काही जणांनी म्हणले की संविधानाचा हे मुद्दा घेतला. काही जणांनी म्हणले की अल्पसंख्याकांना धोका आहे. धोका असला तर सगळ्यात सुखी जर जगामध्ये जर मुस्लिम समाज असेल तर सुखी फक्त भारतातच आहे. बाकी देशात जाऊन बघा कुठं काय आहे, इथं सगळं आरक्षण आहे, तुम्हाला वोटिंग आहे, तुमच्या म्हणण्यानुसार उमेदवार आहेत.
बरं. मग मुस्लिम समाज सुरक्षित आहेत, मुस्लिम समाज इथं सुरक्षित आहे असं म्हणताय, मग लोकसभेला भाजपला का नाही केलं मतदान?
हो ना, भाजपाला मतदान न करण्याचा त्याच्या मागचा काही निगेटिव्ह त्यांनी प्रचार झाला.
बरं.
जसं आता महायुतीने काय सांगितलं, लाडकी योजनेला आम्ही 2100 1,500 देऊ, हा, आणि त्यांनी दिले. पण त्यांनी काय म्हणले होते की आमची सरकार आल्यावर 8,500 रुपये देऊ. ते 8:30 वाजले, फॉर्म भरले, फिरले, गेले आणि बोंबलत बसायत आता लोक.
बरं.
ते 8,500 गेले आणि काहीच गेले नाही, काहीच झालं नाही.
पुढचा, हा बोला बोला.
ते निगेटिव्ह प्रचार करून त्यांनी ते त्यावेळेस थोडेफार काहीतरी कब्जा केला.
केलेलं आहे. बरं. आता मग मला सांगा की महायुती सरकार नावं कुठले कुठले असतात मुख्यमंत्री पदासाठी? नावं कुठले कुठले असतील?
शिंदे साहेब असतात, शिंदे साहेब होते ते.
फक्त अजून कोण कोण आहे? फडणवीस, अजितदादा साहेब,
फडणवीस होईल दोघांपैकी एक, पण शिंदे शिंदे झालेलं ठीक आहे.
असं का बरं शिंदे साहेब?
नाही नाही, त्यांनी केलेलं आहे ना सगळं का केलेलं आहे. बाकीचं कसं आहे, बाकी काही सांगू शकत नाही आम्ही त्याच्यामध्ये, पण शांतता राहील शिंदे साहेब आले तर थोडं व्यवस्थित राहील.
बरं. uddhav thackeray झाल्यावरती पण आहे की चांगलं?
हां,
मग uddhav thackeray साहेब झाल्यावरती पण चांगलं आहे
उद्धव ठाकरेचं आम्ही काही सांगू शकत नाही.
का?
नाही, आम्ही काही सांगू शकत नाही त्या बाबतीमध्ये.
बरं, चला आता महाविकास आघाडी समजा आली सत्तेमध्ये, आपण एक समजून चालू, महाविकास आघाडी आली सत्तेमध्ये, कोण होऊ शकतं मुख्यमंत्री, कोण होऊ शकतं?
महाविकास आघाडीचं
हा,
uddhav thackeray होते.
uddhav thackeray होते.
uddhav thackerayच होणार आलं तर.
बरं, असं का बरं?
हो, प्रश्नच नाही.
जयंत पाटील पण आहेत तिकडे, तुमच्या इकडचे नाना पटोले भाऊ पण आहेत.
नाना पटोले होत नाहीत, कोणी नाही, uddhav thackerayच होते. तर
महाविकास आघाडीचं सरकार आलं तर महाविकास सरकार तर येणार नाही, आणि आलं आलं तर आमच्या विचाराशी जे सहमत राहील ते म्हणजे uddhav thackeray साहेब, तेच त्यांनाच बघू आम्ही, बाकी कोणाला बघणार नाही.
नाही नाही, आलं तर म्हणतो. uddhav thackeray साहेब. बरं, अच्छा.
काँग्रेसवाला तर बघणारच नाही.
uddhav thackeray तुमच्या याचे हात नाही ना, तुम्ही म्हणता uddhav thackeray तुमच्या विचाराच्या हात असं तुम्ही म्हणताय, पण eknath shinde आणि हे जे आपले भाऊ आहेत देवा भाऊ, ते म्हणतात की ते नाही आहेत आमच्या.
आलं तर, आलं तर. हो, नाही ते म्हणा, तुम्ही ऑप्शन सांगितले ना मला, आलं तर या तिघापैकी मला चॉईस विचारलं, मी ते सांगितलं.
बरं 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 बरं. हा, आणि अजून कोण कोण वाटतं तुम्हाला?
100% तर येणारच नाही.
बरं, एक प्रत्येक पक्षाचं नाव घेतलं तर त्यांच्यापैकी एक एक नाव मला सांगा. हाताच्या पंजाकडनं कोण आहे नाव आलं तर?
पंजाकडून आलं तर समजा आलं तर अमित देशमुख.
हा,
तुतारीमध्ये काय नाही बाबा, नाही आम्हाला काय माहित नाही, काय घेणं देणं नाही.
नाही होय, माहितच नाही तुम्हाला. अच्छा, वंचितकडनं कोण असेल आलंच तर बाबा?
वंचित करणं तेवढं काय नाही, येणारच नाही, नाही येणाऱ्याचा प्रश्नच विचारून फायदा नाही ना.
नाहीच वाटत. बरं, आणि महिला मुख्यमंत्री झाले समजा, एक आपल्याला आतापर्यंत झालं, maharashtra स्वतंत्र झाल्यापासून आतापर्यंत नाही झालेली महिला मुख्यमंत्री. महिला मुख्यमंत्री पदाचे चेहरे तुम्हाला कोण कोण वाटतं सध्या?
सध्या झालं तर जसं आता भाजपाचा मूळ जसा उभा केला maharashtraत गोपीनाथरावजी मुंडे, त्यांची पण कन्या आहे भाजपामध्ये, त्यांचं पण नाव होऊ शकते.
पंकजा मुंडे म्हणतात.
पंकजा मुंडे त्यांनी पण
बरं, पंकजाताईंना भाजपमध्ये डावललं जात होतं असं पण म्हणत होते मध्ये,
नाही, ते चर्चा उभं केलेली आहे, काय डावलेलं नाही. ज्याने त्यांनी आपला गड राखलेला आहे, ज्याने त्यांनी गड राखा
पण लोकसभेचा पराभव झाल्यामुळे त्यात थोड्याशा मागे गेलेलं असं तुम्हाला वाटतं?
तेच ते नाही नाही तसं काय नाही, तुम्हाला सांगितलं ना ते कशामुळे झालं.
नाही वाटत. हा, बरं.
8,500 रुपये तुम्ही देतो म्हणला तर कोणी पण थोडा हे होईलच ना.
पण मनोज जरांगे मुख्यमंत्री व्हावेत असं वाटतं?
मनोज जरांगे झाले तर होत ना, चांगली गोष्ट आहे.
हा, बरं. आता असं बोललं जात आहे की समजा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर काँग्रेसकडनं पण आहेत नावं बरीचशी, बरोबर की नाही? नाना भाऊंचं नाव पण येत आहे, शरद पवारांकडनं पण दोन नावं आहेत, जयंत पाटलांचं नाव आहे, सुप्रिया सुळेंचं नाव आहे. कोण झालं पाहिजे मुख्यमंत्री?
मान्य आहे, नावं बरोबर आहेत, नावाचं काहीच वांधा नाहीये, पण जेवढं maharashtraला शिवसेनेची गरज आहे तेवढी या काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची गरज नाही आपल्याला.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीची नाहीये गरज,
राष्ट्रवादी गरज म्हणजे ते उमेदवार आहेत, त्यांना कोणी ओळखतच नाही त्या उमेदवारांना.
असं असं कसं काय म्हणता तुम्ही?
पक्ष मोठे आहेत, पक्ष मोठे आहेत हो, पण त्यांना कोणी ओळखत नाही ना.
हा हा, बरं.
जेवढं uddhav thackerayला ओळखतात तेवढं ओळखतात का कोणाला? नाना Patole साहेबाला ओळखतात कोणी?
पण uddhav ठाकरेंच्या वाईट काळामध्ये हेच दोन पक्ष होते ना सोबत.
हो ना, मग आताही सोबत आहेत की, मग आताही लढाई की सोबत, हे का आम्ही युती महायुतीच आहे की, मग कोण नाही म्हणलं, आम्ही सोबत आहोत, पण आम्हाला एवढं म्हणायचं की उद्धव साहेबालाच पद भेटलं पाहिजे मुख्यमंत्री.
बरं बरं बरं. पण समजा जयंत पाटलांचं नाव पुढे आलं आणि ते झाले समजा मुख्यमंत्री तर, झाले तर समजा.
पुन्हा होईल नंतर.
सत्यानुसार बघा आता कसं आहे, ज्याचे आमदार झाले जास्त त्यालाच मुख्यमंत्री पद डिक्लेअर आहे.
बरं,
हे तर आता याची महाविकास आघाडीची बैठक झाली ती होईल, त्याच्यामुळं सर्वांनाच माहिती आहे.
मग तुम्हाला वाटतं की uddhav thackeray महाविकास
uddhav thackeray आमच्या हिशोबानं उद्धव ठाकरे साहेब हो.
आघाडीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे जास्त असतील आमदार?
ठाकरे हा 100%.
मुख्यमंत्री तर फडणवीस साहेबच झाले पाहिजे.
बरं, पण आतापर्यंत ते झाले की आधी झाले, आता बस झालं असं नाही का तुम्हाला वाटत?
नाही सर, बस झालं किंवा याच्यानंतर बस होईल, आता हे सगळं कसं आहे जनतेवर डिपेंड. आपल्या एका दोन मतानं काही ते मंत्री होणार नाहीत किंवा काही आपण म्हणल्यानं बी होणार नाही. ते सगळी जनता जे जनार्दन जनता जनार्दन जे करल त्याच्यावर हे सगळं डिपेंड.
लोकसभेला निकाल लागल्यानंतर असं एक बोललं जात होतं की आता दिल्लीमधला कुठला तरी माणूस आणायचा खाली, मग त्याच्यामध्ये तावडेंचं नाव होतं, गडकरींचं नाव होतं आणि देवेंद्र फडणवीसांना वरती पाठवायचं. काय वाटेल, असं होईल का यंदा?
नाही, गडकरी साहेब आले तर गडकरी साहेबाचं तर सगळंच काम नंबर एकच आहे.
बरं.
गडकरी साहेबाला दिल्यावर तर आणखी लई चांगलं होईल, कारण गडकरी साहेबांना पुरं तुम्ही म्हणल्या तसं सगळे रोड, आणखी ते म्हणाले बा कोण्या एरियात जर काही निधी लागत असेल, काही लागत असेल तर मी त्याच्यासाठी बसलेला आहे, मला किती निधी मागा, तुम्ही मागितल्या मागितल्या मी 5 मिनिटात तुम्हाला ते प्रोसेसला कामाला चालू करतो.
तर शिंदे साहेब आणि ठाकरे साहेब एकत्र आले तर काय वाटेल, आवडेल की नाही आवडेल?
नाही.
का?
कसं होणार आहे? 19 तुम्ही तेच केलात, काय करायचं ते आता तुम्ही तेच करणार, म्हणजे ह्याला अर्थ काय आहे त्या गोष्टीला?
हा.
आम्ही काय पाहून मतं देणार? जे जनरली लोक जे आहेत महाविकासचे राहो का महाविकास आघाडीचे राहो, सर्व लोक आहेत या ठिकाणी, ते काय पण होते वोटिंग करणार तुम्हाला की आम्ही ह्या पक्षाला महाविकासला वोटिंग केली, ते महाविकासच्या माणसं जर तिकडे जाऊ लागले, महायुतीचे माणसं जर इकडे येऊ लागले, मग आमच्या वोटिंगची किंमत काय राहणार तुमच्यापासून? आमची किंमत काय आहे तुमची? आम्ही तर तुमच्या युतीला पण मतं दिलेत ना, तुम्ही नंतर आपलं आपलं घरोबा बदला का, त्याला अर्थ काय त्या गोष्टीला?
पण असं म्हणतात, आता लोकांमध्ये चर्चा आहे की निकालानंतर sharad pawar आणि एकनाथ शिंदेचं होईल सरकार म्हणून, त्याच्यावर काय वाटतंय?
नाही, ते काही सांगू शकत नाही,
पण झालं तर आनंद होईल की दुःख होईल, काय होईल?
काहीच सांगू शकत नाही त्या बाबतीमध्ये, आम्ही काहीच सांगू शकत नाही.
हा.
पण आम्ही महायुती किंवा महाविकास जेवढे लोक आहेत, महायुती किंवा महाविकास या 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 ह्याच्याने आम्ही मतं देणार.
काय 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 बरं.